नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानावर निवासस्थानाच्या ठिकाणी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी सुरू आहे. गेल्या चार दिवसापासून आपण पाहू शकता, या ठिकाणी फलटण शहर असेल, ग्रामीण भाग असेल, येथील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी अ, उ- आपले या गेटच्या समोर उभा आहेत. अ, तब्बल अ, आयकर विभागाचे अधिकारी सकाळी अ, पाच तारखेला सकाळी अ, स- सहा वाजल्यापासून तपासणी सुरू केली आणि ती आजही या ठिकाणी सुरूच आहे. अ, रात्री उशिरापर्यंत, अगदी बारा वाजेपर्यंत आयकर विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी तपासणी सुरू आहे. अ, कार्यकर्त्यांमध्ये अनेकदा संतप्त भावना व्यक्त होत्यात. अनेकदा ही ही कारवाई काही राजकीय हेतूने झाली आहे का, असाही प्रश्न अनेक कार्यकर्त्यांकडून उपस्थित करण्यात येत आहे. खरं पाहिलं तर आयकर विभागाच्या अनेक तपास यामध्ये अ, एक दोन अधिकारी असतात, चार अधिकारी असतात. गेल्या महिनाभरापूर्वी फलटण शहरामध्ये कारवाई झाली होती, मात्र याकडे फारसं कुणाचंही लक्ष गेलं नव्हतं. अ, मात्र अ, फलटण तालुक्याचे दिग्गज नेते असलेले श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर अ, गेल्या तीस पस्तीस वर्ष अ, राजकीय, सामाजिक, अ, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत आणि अ, सातारा जिल्हा परिषदेत त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं, जिल्हा परिषद अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. संजीवराजे यांना मानणारा मोठा वर्ग फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि याचमुळे या कारवाईकडे विशेष लक्ष आहे. अनेक कार्यकर्त्यांचं याकडे लक्ष लागून राहिलं आहे. ही कारवाई कधी संपणार आणि आपल्या लाडक्या नेत्याला कधी बोला बोलायला मिळणार, याबाबत अनेक कार्यकर्ते या ठिकाणी अ, विचारत आहेत. आ- आमच्या नमस्ते फलटणच्या माध्यमातून आमच्याकडे चौकशी करत आहेत. अ, या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत, आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत कार्यकर्त्यांच्या. अ, या ठिकाणी ॲडव्होकेट अक्षय सोनवलकर आहेत, आपण अ, त्यांच्याकडून अ, याबाबतची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल नेमकं, चार दिवसापासून या ठिकाणी अ, चौकशी चालू आहे?
अ, निश्चितच अ, आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा हे अ, सातारा जिल्ह्यातील एक मोठं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचं चारित्र्य अतिशय स्वच्छ स्वच्छ प्रतिमा असलेलं नेतृत्व आहे. त्यांच्या आमच्या आम्हा कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांची अशी सूचना असते की व्यवस्थित वागा, कायद्याच्या कायद्यास अभिप्रेत काय असेल ते वागा. आणि त्यांच्यावरती अशा स्वरूपाची राजकीय आकसापोटी अ, जी कारवाई केली जाते त्यासाठी साहेब त्यासाठी आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आजपर्यंत अ, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा यांनी यांनी त्यांच्या का विकास कामाच्या माध्यमातून अ, फलटणमध्ये त्यांचं एक अ, व्यक्तिमत्व निर्माण केलेलं आहे आणि त्या व्यक्तिमत्वास डाव डाग लागण्यात अ, डाग अ, लावण्याचा प्रयत्न अ, राजकीय आकसापोटी काही काही लोकांकडून करण्यात येत आहे. तर अ, आज जर आपण पाहिलं चार दिवस झालं तर अ, तपास यंत्रणात अ, काही अ, म्हणजे प्रगती आढळून येत नाही, परंतु जाणून बुजून त्यांना वेठीस धरण्याचा प्रयत्न, अ, जनतेतून सं- संपर्क तोडण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे आणि झालेली कारवाई केवळ राजकीय आकसापोटी करण्यात येत आहे असं आमचं मत आहे.
अ, अक्षय सोनवलकर होते, ॲडव्होकेट अक्षय सोनवलकर. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, श्रीराम कारखान्याचे चेअरमन या ठिकाणी अ, या ठिकाणी ज्येष्ठ नेते पोपटराव बुरुंगले आहेत, मार्केट कमिटीचे माजी संचालक. काय सांगाल नेमकं, ही कारवाई चार दिवसापासून चालू आहे, तपासणी चालू आहे, काय सांगाल नेमकं?
आज या ठिकाणी संजीवराजेंच्या बंगल्यावर जो छापा पडलाय हा निंदनीय आहे, कारण गेली कित्येक वर्ष आम्ही श्रीमंत रामराजे पिटोवारा आणि संजीवबाबाचं काम करत होतो. पस्तीस वर्षाच्या का कारकिर्दीमध्ये संजीवबाबा प्रत्येक कार्यकर्त्याला अतिशय चांगल्या प्रकारचं मा- मार्गदर्शन करत असतात. संजीवबाबा जरी प्रवासामध्ये कुठे निघत असले, जरी एखादी बिसलरीची बाटली जरी घेतली तरी त्या ठिकाणी ते लिहून ठेवत असतात. त्या अनेक संस्था चालवत असतात, शैक्षणिक संस्था चालवत असतात, गोविंद डेअरी चालवत असतात. ते प्रत्येक कर्मचाऱ्याशी जरी एखाद्या कर्म शिपाई जरी असला कर्मचारी, त्या शिपाईशी सुद्धा आदराने ते वागत असतात, आवाजाव या पद्धतीने बोलत असतात. आता महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये ईडीची एक लॉंग फॉर्म असा आहे, ई म्हणजे एकनाथ शिंदे, डी म्हणजे देवेंद्र फडणवीस, असं सर्व लोकांचा लॉंग फॉर्म आहे. म्हणजे ईडी म्हणजे की ह्या दोघांच्या विरोधात जो कामकाज करेल त्याच्यावर हा का छापा पाडला जातो, असं आमचं म्हणणं आहे.
अ, ज्येष्ठ नेते पोपटराव बुरुंगले अ, होते. अ, नाव काय? दत्तात्रय शेंडे आहेत या ठिकाणी. काय सांगाल नेमकं या कारवाई?
आज या ठिकाणी आमचे लाडके नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांची गेल्या पाच दिवसापासून आजपर्यंत रात्रीच्या बारा वाजेपर्यंत जी आयकर विभागाची चौकशी सुरू आहे, ही चौकशी एक दोषापोटी आणि राजकीय हेतूने केलेली असं आमच्या सर्व कार्यकर्त्यांना तालुक्यातल्या वाटतं. आमचा मुद्दा एकच आहे, हे राजे फॅमिली आहे. ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यावेळेस राजांची जी काय संस्थानं होती ती राजांनी आपली सर्व जमीन देशाला अर्पण केली आणि त्याच व्यक्तींची आज जर जमीन आपण त्यांची चौकशी करत असेल तर हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं. कारण हे एक स्वच्छ असं व्यक्तिमत्व असणारे आमचे संजीव राजे यांची जाणून बुजून या ठिकाणी अशा प्रकारे पाच सहा दिवस झाले चौकशी केली, ही कायदेबाह्य आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्यामुळे तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्त्याचा संताप व्यक्त होतोय आणि ह्या संतापाच्या संतापा संतापामुळेच आम्ही अशा वेगळ्या प्रतिक्रिया देत आहोत. तरी या चुकीची भावना आहे ही चौकशी करणे असं मला वाटतं.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हा प्रवक्ते शंभूराज खलाटे आहेत. काय सांगाल नेमकं?
गेले चार दिवस या ठिकाणी इन्कम टॅक्सची त्यांचं दाढसत्र चालू आहे. खऱ्या अर्थानं म्हण आहे की डोंगर उकरून उंदीर सापडला अशी परिस्थिती, यांचा उंदराचं पिल्लूसुद्धा सापडत नाही अशी परिस्थिती आहे. कारण संजय बाबांचा कारभार सगळा पारदर्शक आहे आणि खऱ्या अर्थानं जर राजघराण्याचा इतिहास बघितला तर ज्यावेळेला आपला देश स्वतंत्र झाला आणि स्वातंत्र्यानंतर देश चालवण्याच्या करता, देशाच्या विकासाकरता आर्थिक पुरवठा होणं गरजेचं होतं, त्यावेळेला श्रीमंत मालोजीराजे साहेबांनी माझ्या माहितीप्रमाणे छप्पन लाख रुपये देशाच्या ट्रेझरीमध्ये त्या ठिकाणी दिले आणि त्यावेळेला सोन्याचा भाव होता ऐंशी रुपये तोळा.
आज सोन्याचा भाव एक हजार पटीनं वाढलेला आहे. जर त्या छप्पन लाख गुणिले एक हजार पट केलं तर ते आपल्याला एवढी मोठी रक्कम ह्या राजघराण्याने देशाच्या विकासाच्या करता त्यावेळेला दिलेलं आहे. त्यामुळे एक उत- अ, अतिशय अ, मोठ्या मनाचं हे दिलदार कुटुंब आहे आणि विनाकारण अ, या ठिकाणी ह्या अधिकाऱ्यांना कामाला लावलं गेलेलं आहे आणि निश्चितपणानं हे अ, तक्रार होऊन किंवा राजकीय प्रेरितच अशा प्रकारची ही धाडे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
अ, खरं तर कार्यकर्त्यांच्या उत्कंठा शिगेला पोहोचल्या आहेत. कधीही कारवाई संपणार याकडे तमाम फलटण अ, कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील असेल, फलटण शहरातील अ, तसेच सातारा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. अ, गेले चार दिवस झालं अशा प्रकारे हे आपण पाहू शकता, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने जमतात, या गेटच्या समोर अगदी ठिय्या मांडून बसतात. अ, अगदी अ, महिलाही या ठिकाणी काही अ, प्र- काल परवा महिलाही होत्या. अ, खरं तर रात्री उशिरापर्यंत अ, अशा प्रकारचे कार्यकर्ते द- अ, आपल्या या नेत्यासाठी अ, बसून असतात. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आहेत. सो, काय नाव? अ, वडले येथील अक्षय सोनवलकर आहेत. काय सांगाल नेमकं?
चार दिवस झालं चौकशी चाललेली आहे. आमचे बाबा आहेत, संजू बाबा असतील, पिट्टू बाबा असतील. आता ह्यातून निष्कर्ष काय आहे? जनता सगळी वाट बघत बसलेली आहे की नक्की निर्णय काय होतं. कारण चार दिवस झाले जर तुम्ही एवढी चौकशी करत आहे, तुम्हाला सापडत नाही तर काय असेल ती एकदाशी निश्चित करून लोकांची जी अ, सामान्य नागरिक आहेत योग्य ते निर्णय तुम्ही कळवून जनतेना जनतेचं टेन्शन दूर दूर करावं आणि बाबांना पण मोकळं करावं अशी आमची विनंती आहे.
अ, कार्यकर्त्यांच्या संतप्त भावना आहेत या ठिकाणी. खरं तर अ, गेली चार दिवस झालं कार्यकर्ते ठिय्या मांडून या ठिकाणी बसले आहेत. संतप्त भावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत. अ, अनेक तरुण कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. अ, अमित अदलिंगे आहेत. काय सांगाल नेमकं?
आज या ठिकाणी आमचे गुरुवर्य अ, बाबा, आज आम्ही चार दिवस या ठिकाणी सर्व माणसं बसलेलो आहे. आम्हाला कुठल्याही वेळेचं बंधन नाही, फक्त ह्यातनं एक आम्हाला सांगायचं आहे जनतेला, चार दिवस हो, आठ दिवस हो, दहा दिवस हो, कारण तो माणूस देवासारखा सदैव जनतेच्या सेवेला हजर असतो. त्याच्यासाठी आम्ही दहा आठ हे म्हणजे आमच्या कार्य कार्यकर्त्यांसाठी हे मोठे दिवस नाहीत, पण जे आहेत बाबा ते कंटिन्यू सदैव जनतेच्या सेवेत असतात. असं जर आपण वेळेचा विचार केला तर आपल्यात आणि त्यांच्यात मोठी तफावत आहे. ते सदैव जनतेसाठी पळतात आणि ते पळत राहणार आहेत इथनं पुढं. अशा कुठल्याही गोष्टीची त्यांना थोडीफार कुठल्याही गोष्टीची म्हणजे अडचणच येणार नाही. ह्यातनं असं संदर्भ मला द्यायचा आहे.
या ठिकाणी विजयराव बोंडवे आहेत. काय सांगाल नेमकं?
खऱ्या अर्थानं गेले चार दिवस झालं श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानावर आयकर विभागाची जी कारवाई चालू आहे, जी चौकशी चालू आहे, त्या चौकशी तर निश्चितच या फलटण शहरातील आणि तालुक्यातील सामान्य जनतेला ती खटकलेली आहे. आणि तरी देखील बाबांच्या आणि महाराज साहेबांच्या आदेशानुसार जे काय कारवाई चालू आहे त्या कारवाईला सामोरे जाण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आम्हा सर्व कार्यकर्त्यांना देखील आवाहन केलेलं आहे. आणि गेले चार दिवसापासून पुण्यामधल्या त्यांच्या निवासस्थानावर कारवाई झालेली आहे, मालोजी राजे बँक तिथं कारवाई झालेली आहे, त्यांच्या बंगल्यावरही झालेली आहे आणि आता गोविंद बी चालू आहे. परंतु या कारवाईमध्ये, या चौकशीमध्ये काही आढळलेलं नाही. त्याचं कारण त्यांचा कारभारच मुळात पारदर्शक असल्यामुळं चुकीचं आणि गैरमार्गाचं कोणतंही कामकाज झालेलं नाही. कारण त्यांच्या संस्था अनेक आहेत आणि त्या संस्थेच्या माध्यमातून शहरातल्या आणि तालुक्यातल्या हजारो युवकांना रोजगार दिलेला आहे. बाबा असे एक राजकीय असे एकमेव व्यक्ती आहे की बारा महिने ते लोकांच्या संवाद आहेत, सानिध्यात आहेत. त्यांचा दोन ते तीन तास रोजचा लोकांच्या गाठी बिटी प्रश्न वेगळे वेगवेगळे असताना ते सगळं करून लोकांच्या कामकाजात जातात. या तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये कोणताही प्रसंग, कोणतीही अडचण उभं राहिली तर ती बाबा शिवार सुटलेली नाही, बाबा शिवार निवारण झालेलं नाही. त्यामुळं बाबांच्या पाठीशी जनतेचा आशीर्वाद आहे. बाबांनी केलेली फार मोठी सेवा आहे आणि निस्वार्थी त्यांचं सगळं काम आहे. हे सर्व जनतेला माहीत आहे. परंतु या सगळ्या चौकशीतून ते निश्चितपणे बाहेर पडतील आणि या चौकशीच्या मागे जर राजकीय षडयंत्र असेल तर त्या राजकीय षडयंत्र यंत्रणेच्या पाठीशी त्यांच्याबद्दल या शहरातल्या आणि तालुक्यातल्या जनतेमध्ये फार मोठा उद्रेक आहे आणि तो उद्रेक बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो. आणि बाबांनी निश्चितपणे याच्यातून बाहेर पडावं एवढी इच्छा व्यक्त करतो.
इकडे इकडे बाहेर एक बोल. इकडे या ठिकाणी बिलकट येथील रामभाऊ गोडके आहेत. काय सांगाल नेमकं, या चार दिवस झाले या ठिकाणी आयकर विभाग चौकशी सुरू आहे.
मी इथं चार दिवस येतोय, जातोय, बघतोय.
या छापा पडल्यामुळं छापा पडल्यामुळं खरं ग्रामस्थ किंवा नागरिक म्हणून काय बोलता येत नाही, आत काय चाललं हे कळत नाही. पण आमचं एक मत आहे, मी गेले चौऱ्याऐंशी साली सरपंच होतो, चौऱ्याऐंशी सालापासून यांच्याजवळ आहे. पण मला यांच्यामध्ये आधी कधीच असं दिसलेलं नाही की चुकीचा मार्ग आहे. पण तरीही ठीक आहे, कायद्याप्रमाणे त्याचं काय असेल ते असेल, पण इतका त्रास देणं, ज्या माणसाने आम्हाला जगवलं, लोकांची या तालुक्यातली दहशत घालवली, दहशतीवर मात केली, आज व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग सुखाने जगतोय, त्याला सगळं यांना श्रेय जातं. पण अशा माणसावर अशी वेळ येणं ही मला खरं पटत नाही आणि ती माझी खंत आहे. ती बोलून जाऊन उपयोग नाही. कसं मी आता खरं इथं वागलो, पण मी एक धनगर समाजातला कार्यकर्ता आहे. माझ्या मते आमच्यातलं बकरं जर दुसऱ्या बकऱ्यात मिळायला गेलं तर आम्ही एक ते दोन दिवसात हुडकून काढतो, पण असे दीर्घ वेळ लावत नाही. पण ही इतका वेळ लावून ते अनाक विनाकारण हे राजकुटुंबाला त्रास म्हणून इतका त्रास होतोय की ते आम्हाला सहन होत नाही. आणि आम्ही कार्यकर्त्यांनी मनामध्ये मन दाबून धरून काही न बोलता फक्त मूग गिळायचं काम चाललंय. तर आमची एकच इच्छा आहे की हे सगळं लवकर उरकावं आणि त्यांना मोकळं करावं, ही आमची विनंती.
अ, निश्चितच या ठिकाणी खरं तर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर दररोज दोनशे पाचशे हात पाचशे लोकांना भेटणारं व्यक्तिमत्व आहे आणि गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी कोणत्याही कार्यकर्त्यांना ते भेटले नाहीत. या ठिकाणी फक्त गेटवर येऊन काळजी करू नका एवढाच संदेश दिलेला आहे. खरं पाहिलं तर गेली एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली गोविंद डेअरीची स्थापना केली आणि ज्या गोविंद डेअरीला शंभर लिटर दुधाने सुरुवात केली ती गोविंद डेअरी आज तीन ते चार लाख लिटर दूध संकलन करत आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून पुणे या ठिकाणी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या समवेत श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांची एक बैठक झाली आणि गोविंद डेअरीची नवीन शाखा मध्य प्रदेश या ठिकाणी होणार असल्याचं या ठिकाणी समजत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती खरं पाहिलं तर ते भाजपचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या समवेत त्यांची बैठक झाली होती आणि या अनुषंगानं असा काही किनारा आहे का असाही प्रश्न अनेक कार्यकर्त्यांकडून उपलब्ध केला जात आहे. गेल्या चार दिवसापासून हे सर्व कार्यकर्ते आहेत, ग्रामीण भागातील नागरिक आहेत, या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत. संतप्त भावना या ठिकाणी व्यक्त होत असून आपल्या लाडक्या नेत्याची या ठिकाणी चौकशी कधी पूर्ण होणार याकडे संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे निवासस्थान सरोज विला फलटण.
आवाज फलटणमध्ये पडत आहे.